T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील कोंढवा पोलिसांच्या तपास पथकाने रेकॉर्डवरील सराईत तीन गुन्हेगारांना अटक करून त्यांच्या ताब्यातून सात पिस्तूल आणि चोवीस जिवंत काडतुसे असा साडेतीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रकरणी संदेश उर्फ संजय अंकुश जाधव, वय बत्तीस, राहणार चिखली, पुणे, शिवाजी उर्फ शिवा भाऊ कुडेकर आणि राहुल नरसिंग लिंगवाले या आरोपींना अटक केली आहे. कोंढवा पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार विशाल मेमाणे यांच्या यांना त्यांच्या खबऱ्यांकडून माहिती मिळाली होती की बोपदेव घाटाच्या पायथ्याला गारवा हॉटेलजवळ दोन व्यक्ती पिस्तूल घेऊन संशयितरित्या फिरत आहेत. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील यांच्या पथकाने सदर ठिकाणी संशयित आरोपींचा शोध घेऊन दोन जणांना पाठलाग करून त्यांना पकडलं. संदेश जाधव आणि शिवाजी कुडेकर या दोघांच्या ताब्यातून दोन पिस्तूल पोलिसांनी जप्त केले. त्यानंतर पोलीस चौकशीमध्ये त्यांनी त्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल असून संरक्षणासाठी विनापरवाना पिस्टल जवळ बाळगले असल्याचं सांगितलं. आरोपी संदेश जाधव यांच्यावर यापूर्वीचे बत्तीस गुन्हे दाखल असून यामध्ये खून, घरफोडी, दरोड्याचा प्रयत्न, वाहन चोरी असे गुन्हे दाखल आहेत. तर कुडेकर याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत. कुडेकर याच्या खेड येथील घराची झडती घेतली असता पोटमाळ्यावर लपवून ठेवलेले आणखीन तीन पिस्तूल आणि नऊ काडतुसे मिळून आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.